संत चिस्ती मलंग बाबाच्या संदल हिंदू मुस्लिम एकतेने निघाले. Akola जिल्ह्यातील ग्रामीण विभाग दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे कुटासा हे गाव गंगा जमुना सरस्वतीचे गाव मानले जाते. येथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध या सर्व धर्मांचे लोक परस्पर बंधुभावाने जीवन जगतात. त्यातून संत बाबा चिस्ती आहेत. ग्रामीण कुटासामध्ये मलंग नावाची बाबाची समाधी आहे. सर्व धर्माचे लोक त्यांच्यावर मनापासून विश्वास करतात आणि बाबांच्या नावाने नियाज आणि लंगर करताना दिसतात. बाबाच्या संदलच्या शुभमुहूर्तावर सर्व धर्माचे लोक हिंदू आणि मुस्लिम बांधवांनो एकत्र येऊन गाव मिरवणूक काढतात. दहीहंडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सोयाम संदलात उपस्थित होते व संदल शांततेत पोहोचले. संदलचे आयोजक पत्रकार समीर अहमद शेख यांनी मोलाचे सहकार्य करून यशस्वी केले. तमीज खा पठाण, फिरोज पठाण, सोनू पठाण, फरहान पठाण, ग्रामपंचायत सदस्य शेख नासिर, हुसेन भाई शेख आसिफ, इक्बाल देशमुख, रऊफ बाला आदींचे मोठे सहकार्य लाभले. यावेळी दहीहंडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेश वाघमारे यांनी विशेष सहकार्य केले.